सांगली शहर जिल्ह्याचं ठिकाण असल्याकारणानं सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागातील बहुसंख्य मुलं शिक्षणासाठी सांगलीकडे येत असतात. सर्वच विद्यार्थ्यांना शासकीय वसतिगृहामध्ये ॲडमिशन देणं सरकारलाही शक्य नाही, कारण तिथं काही मर्यादित सीट्स असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय वसतिगृह सांगलीमध्ये आहे, परंतु त्या वसतिगृहामध्ये सर्वांनाच ॲडमिशन मिळत नाही आणि म्हणून सर्वांचं आधार असणारं महात्मा गांधी विद्यार्थी वसतिगृह सांगली हे सांगली जिल्ह्यातल्या अनेक मुलांच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारं केंद्र आहे. ज्यांना कुठं वसतिगृहामध्ये ॲडमिशन मिळत नाही त्या विद्यार्थ्यानं एम जी हॉस्टेलवरती यावं, तिथं राहावं, शिकावं, मोठं व्हावं अशी एक मालिका अनेक वर्ष सुरू होती. परंतु आता ती इमारत जुनी झालेली आहे, मोडकळीस आलेली आहे. जिल्हा परिषदच्या प्रशासनानं ही इमारत आता धोकादायक आहे असं घोषित केलेलं आहे आणि ती इमारत निष्कासित करण्यासाठीचं पण ऑर्डर केलेली आहे. पण तरी पण आत्ता मी आपल्याशी बोलत असताना पण वीस पंचवीस विद्यार्थी ज्यांची शहरामध्ये कुठंच राहण्याची सोय नाही असे विद्यार्थी तिथं स्वतःचा जीव धोक्यात घालून तिथं राहत आहेत. आज एम जी हॉस्टेलचे सर्व काही विद्यार्थी एकत्रित आले होते. महेश खराडे साहेब, बाकीचे सगळी मुलं आहेत तिथं आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या निमित्तानं ते गेलेली मुलं आज इथं सांगलीत आलेले आहेत. तर आम्ही सगळेजण एकत्रित बसलो आहे. सांगली जिल्हा परिषदचे तत्कालीन सी ओ डॉक्टर जितेंद्र डुडी यांनी एक प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडे पाठवलेला आहे, जो प्रस्ताव छत्तीस कोटी रुपयाचा आहे आणि ग्राम विकास खात्याची ही प्रॉपर्टी असल्यामुळं, जिल्हा परिषदच्या ताब्यातलं मालमत्ता असल्यामुळं हा प्रस्ताव ग्रामविकास खात्याकडे गेलेला आहे. माननीय मंत्री महोदय जयकुमार गोरे भाऊ यांना येत्या दोन तीन दिवसामध्ये मी स्वतः जाऊन भेटून त्यांच्याकडं मंजुरीसाठी विनंती करणार आहे आणि मला निश्चित विश्वास आहे की माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्यासाठी अनेक क्रांतिकारी निर्णय सरकारने घेतलेले आहेत. सारथी असेल, महाज्योती असेल, वन आर टी सारखी संस्था नव्यानं निर्माण करणं असेल किंवा ओबीसींच्या मुलांना वसतिगृहामध्ये ॲडमिशन मिळत नाही त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना पैसे उपलब्ध करून देणं असेल किंवा धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना बारावीनंतरचं शिक्षण घेण्यासाठी पैसे उपलब्ध करून देणं असेल, असे क्रांतिकारी निर्णय केलेले आहेत. त्यामुळं नक्की याही एम जी हॉस्टेलच्या बांधकामासाठी राज्य सरकारकडून निधी उपलब्ध होईल आणि सर्व विद्यार्थी मित्रांना मी आमच्या सर्वांच्या वतीनं आश्वासित करतो की आम्ही पाठपुरावा करून लवकरात लवकर इमारत कशी होईल अशा पद्धतीचा आम्ही प्रयत्न करू.